हॅलो हॅलो
हॅलो, बोला ना, बोला
साहेब नमस्कार. प्राध्यापक किसन चव्हाण बोलतोय, राज्य उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी.
बोला बोला.
हा साहेब, आमच्या सोबत सगळे राज्याचे पदाधिकारी आहेत आणि पदाधिकारी आहेत राज्याचे सगळे आणि सगळे राज्यभरातून आलेले अतिक्रमण धारकांचे प्रतिनिधी पण आहेत.
हा हा बरं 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 बरं.
एक हजारिक लोक आहेत आमच्या सोबत.
ते पण ते विधानसभेमध्ये जाहीरपणे सांगितलं ना की गायरान जमिनीमध्ये जे अतिक्रमण झालेले आहे ते लोक राहतात तिथे, त्यांचं आपण अतिक्रमण सगळं नियमानुसार करून देणार आहोत.
हा हा हा
फक्त ते प्रॉपर्टी आहे, घरं बांधले असतील, मंदिरं बांधले असतील, दुकानं बांधले असतील, ते आपण काढून टाकणार.
साहेब असं आहे की तुम
आणि सुप्रीम कोर्टात हायकोर्टात ॲफिडेविट ॲफिडेविट करून दिला आपण.
हा
त्या सुप्रीम कोर्टाचं म्हणणं सरसकट काढा, ते राज्य सरकारवर काय ते ठेवलं त्यांनी, पण तरी आपण त्यात मार्ग काढत पब्लिक पर्पज दाखवला. म्हणजे पब्लिक पर्पज जे तिथे राहत त्यांना आपण करू शकणार नाही. म्हणून आपण किती केलं की सगळ्या ग्रामपंचायतीला सूचना दिल्या, सीओना सूचना दिल्या, त्या सगळ्या लोकांची घर नोंदवून घ्या म्हणून.
हा
नाही तुमचा मुद्दा मुख्य मुद्दा
नाही साहेब, ऐका ना ऐका ना साहेब, सव्वीस जानेवारी दोन हजार अकराचा सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहेत, सगळी अतिक्रमण काढा. पण सगळ्यात शेवटचा जो परिच्छेद आहे त्याच्यामध्ये त्या प्याऱ्यामध्ये सांगितलं की आदिवासी, भटकीमुक्त, भूमिहीन, बेघर यांची जर अतिक्रमण असतील तर अतिक्रमण काढू नका.
नाही तुम्हाला ते सांगतो मी की आपण सुप्रीम कोर्टाचे निर्देश आले होते त्याप्रमाणेच आपण कार्य काय झालंय, सुप्रीम कोर्टाचं म्हणणं नोटीस काय दिल्या, आपण सरसकट नोटीस देऊन टाकलं सगळ्यांना.
हा हो हा हा
आणि आता मग त्याच्यानंतर मंत्रिमंडळाचा निर्णय घेतला आणि हायकोर्टात आपण हायकोर्टानंतर हायकोर्टात मॅटर आलं परत की तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरची काय अंमलबजावणी केली.
हम्म
मग आपण आता असा निर्णय दिला की आम्ही सगळे जे घरकुल आहेत त्या गायरान क्षेत्रामध्ये ते आम्ही शासन शंभर टक्के नियमानुकूल करणार आहोत.
हो
आणि ते नियमानुकूल करण्यासंदर्भात त्यांची नोंदी पक्ष नोंदणी करण्यासाठी सगळ्या जिल्हा सगळ्या मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेला सूचना दिल्या, तर ते काम ग्रामपंचायतीकडे जातं.
पण साहेब कार्यवाही नाही ना. तुम्ही वरतून निर्णय घेतले, तीन निर्णय शासन निर्णय, पण खाली होत नाही ना. ग्रामपंचायत नाही, सीओ नाही, पंचायत समिती नाही. आमची विनंती आहे की तुमच्या शासन जे निर्णय आहेत ना साहेब, शासन निर्णय घेतलाय तुम्ही, बरोबर आहे क्या?
तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण काय करतो आता मी उद्या मुंबई मुंबईला मी आता तर मी काय बुधवारी पण बोलवतो मुंबईला.
हा आमची एक बैठक लावा ना साहेब तुम्ही.
तुम्ही सात मुंबईला पाहिजे तुम्ही तुम्हाला सात तारखेला जमेल का सकाळी दहा वाजता यायला, दहा अकरा वाजता
नाही नाही, सात तारखेला आमची ते आरक्षण बचाव यात्रा चालू आहे प्रकाश आंबेडकर साहेबांची, त्याचा समारोप आहे औरंगाबादला,
तरी
ते बुधवारी सात तारखेलाच आहे साहेब. नगर जिल्ह्याला तुम्ही स्वतः साहेब इकडे येतातच ना, पालकमंत्री आहात तुम्ही आणायच्या. नगरमध्ये एखादी बैठक लावू ना साहेब आपण.
बारा तारखेला अकरा काय चौदाला चौदाला
हा, लावून टाका चौदा तारखेला.
ते पत्र तुम्ही नगर सांगितले तर चौदा नगरला येतो.
हा हो
पहिले आपली बैठक लावतो. एक नाही तर राज्याच्या आपण मुख्य सचिव पाडवी महसूल आणि ग्रामीण विकास त्या किंवा हे दोन्ही पण यायचं झालं होतं आणि नाशिक
हा, त्यांना त्या मिटिंगला जरी कॉल दिला तुम्ही, त्यांना बोलवलं, आदेश दिले तर ते येतील आणि आमचं एक शिष्टमंडळ असेल दहा बारा जणांचं.
दोनशे टक्के बारा वाजता नगर जिल्हाधिकारी कार्यालयात बोलवतो. हा,
हो चालेल, चौदा तारखेला.
येस येस
हा, चौदा तारखेला बैठक लावा.
स्थगित करा एवढी विनंती आहे.
नाही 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 ऐका ना साहेब, प्लीज प्लीज साहेब ऐका ना.
शंभर टक्के
आमचं काय म्हणणं आहे की आम्ही ठीक आहे, आमचा जे उद्देश आहे तो जर सफल होत असेल तर आम्हाला फार इंटरेस्ट नाही ना तुमच्या तिकडे घेऊन जायला वगैरे, पण तुम्ही वरती निर्णय घेतला, खाली काही होत नाही साहेब.
झालं आहे. गैरसमज काय झाला की गायरान क्षेत्रातली अतिक्रमण काढण्यासंदर्भात महसूल खात्याच्या सूचना आहे, बरोबर?
हा
मात्र ते घर नियमात असलं त्याची नोंद करून घेणं, त्याची नोंद करणं हे काम त्या ग्रामीण विकास खात्याकडे होतं.
हा बरोबर आहे.
म्हणून तिथे सूचना दिल्या त्या सगळ्या सीओना.
हा
आता आपण जे म्हणतात त्याची अंमलबजावणी होत नाही. आपण चौदा तारखेला त्या संदर्भात तोपर्यंत परत एकदा मिटिंग घेतो माझ्या येण्याबरोबर आणि चौदा तारखेला ती प्रत्यक्ष काय कृती झाली, काय करतो आपण ते तुम्हाला माहिती सांगतो.
हा येस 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 चालेल. कारण आमचा आक्षेप काय आता तीसगावचं मॅटर तुम्हाला माहिती आहे, शंभर घरकुल आहेत आणि ते घरकुल आता पाडायला सांगितले. जुन्नर जुन्नरचा विषय आहे, जुन्नरमध्ये लोक राहतात, घरं करून ते पाडायला सांगितले.
आपण थांबवलं, परंतु मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिले की नाही काढायचे?
नाही सर, हे हे लोक आता काढून
हा
गार- नारायणगडचा विषय,
आपण आपण शासनाने काहीच कारवाई केली नाही.
नारायणगड,
नाही
औरंगाबाद कोर्टाने आदेश दिले की ते यांचे अतिक्रमण काढा
नारायणगड, जुन्नर, पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यातील
हो
असं येते.
नारायण.
नाही नाही साहेब ठीक आहे ना. मी एक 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 फक्त एक प्रति प्रातिनिधिक स्वरूपात ते गाव सांगितलं.
आपण ते काढायचे.
जुन्नर जुन्नरमध्ये आंबेगाव आहेत, नारायणगाव आहे, तिथं इतके हे सगळे प्रॉब्लेम आहेत. तर मला असं वाटतं की चौदाला जर तुम्ही मिटिंग लावली तर आपल्या सगळ्याच विषयाच्या अनुषंगाने चर्चा होईल की शासन निर्णयाची खाली अंमलबजावणी का होत नाही.
चौदाला बारा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय
येस येस चालतंय. आम्हाला प्रांत साहेबांना सांगा एक पत्र द्यायला. आता
आता प्रांत
आहेत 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 प्रांत साहेब आहेत ना, आहेत.
आहेत ना प्रांत साहेब आहेत इथं? हा येत आहेत ते, येत आहेत ते येत आहेत.
कोण आहेत?
काय करणार?
पी I साहेब आहेत ना, पी I साहेबाशी बोलत.
हा पी I घ्या, पी I घ्या, बोला.